Hello everyone, welcome back to the Smart Exam. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या येणाऱ्या D M E R पदभरती दोन हजार पंचवीस वर फोकस करून D M E R मध्ये जे लॅब टेक्निशियन आणि लॅब असिस्टंट पद आहे त्या पदासाठी आवश्यक असणारे जे टेक्निकल क्वेश्चन्स आहेत, जे तांत्रिक प्रश्न आहेत, ते तांत्रिक प्रश्न या व्हिडिओमध्ये आपण फुल डिटेलमध्ये अभ्यासणार आहे. चला तर वेळ न घालवता हा अति महत्वाचा व्हिडिओ स्टार्ट करू. पहा, पहिला प्रश्न, Widal test is for the serological diagnosis of typhoid fever. Right answer option दोन, टायफॉइड फीवर. ओके, तर विडाल चाचणीमध्ये साल्मोनेला टायफी विरुद्ध अँटीबॉडी शोधल्या जातात. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न पहा मित्रांनो, तुमचा अभ्यास पूर्णपणे झालेला आहे आणि झालेला अभ्यास तुम्ही जास्तीत जास्त सराव करणं गरजेचं आहे आणि तो सराव करण्यासाठी तुम्हाला इझी वे, इझी मार्ग कोणता आहे तर तो जे आहे ते एमसीक्यू सॉल्व्हिंग आणि त्याच एमसीक्यू सॉल्व्हिंगसाठी आपण तुमच्यासाठी जवळजवळ एक हजार टेक्निकल पीवायक्यू क्वेश्चन्स घेऊन आलेलो आहे. अठ्ठ्याण्णव तेवीस त्र्याण्णव अठरा सत्तावीस या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे आणि फक्त आणि फक्त सेव्हन्टी नाईन रुपीजमध्ये हे तुम्हाला एक हजार क्वेश्चन्स मिळणार आहेत. परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्वाचे आहेत, फक्त मोजके आणि निवडक प्रश्न आहेत, लगेच घ्या, परीक्षेसाठी फायद्याचा आहे. ओके, आता हा जो प्रश्न आहे मित्रांनो, तो जो आपण भाग पाहिला होता चाचण्यांचा, म्हणजे ज्या लॅबोरेटरीमध्ये टेस्ट कंडक्ट केल्या जातात, लॅबोरेटरीमध्ये ज्या चाचण्या घेतल्या जातात त्या चाचण्यांवर आपण डिटेल व्हिडिओ बनवला होता. त्या व्हिडिओमधील हा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचे उत्तर तुमच्यासाठी आहे. पहा, Adam test is use for the diagnosis of, answer comment करायचे. फुल डिटेलमध्ये पाहिलेला प्रश्न आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स आणि आय बटनवर आहे, तो व्हिडिओ पाहिला नसेल तर पाहून घ्या. समोरचा प्रश्न पहा, the vector which transmits dengue fever. Dengue fever transmit करणारा व्हेक्टर कोणता आहे तर तो आहे Aedes mosquito. Right answer option तीन, एडिस मॉस्किटो. पहा, डेंग्यू, चिकनगुनिया आणि झिका हे आजार एडिस इजिप्ती मच्छराद्वारे पसरतात आणि हा मच्छर दिवसाच्या वेळेस चावतो, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. समोरचा प्रश्न, which of the following is not a rapid diagnostic test? Rapid diagnostic test कोणती नाहीये तर ती Brucella R B. Right answer option चार, ब्रुसेल आरबी. तर ब्रुसेल आरबी ही ब्रुसेलॉसिस साठी आहे. ओके, कशासाठी आहे? ब्रुसेलॉसिस साठी आहे, पण ती रॅपिड डायग्नोसिस टेस्ट नाहीये. आणि या ज्या आहेत dengue check W P, lepto check W P आणि पॅरामॅक्स थ्री या रॅपिड डायग्नोस्टिक टेस्ट आहेत. समोरचा प्रश्न पहा, route of transmission of hepatitis A virus is by contaminated food and water. Right answer option A, contaminated food and water. Hepatitis A fecal oral मार्गे पसरतो, दूषित अन्न व पाण्यातून त्याचा संसर्ग होतो. समोरचा प्रश्न Which of the following fixative contains picric acid? Picric ऍसिडचा आपल्याला कंटेंट सांगायचे तर तो आहे Bouin's flood. Right answer option एक, बोन्स फ्लड. बोन्स फ्लड मध्ये पिक्रिक ऍसिड, फॉर्मालिन आणि ऍसिडिक ऍसिड असतं. हे संयोजन हिस्टॉलॉजीमध्ये उपयोगी असतं. ओके, समोरचा प्रश्न पाहूया. Frozen sections are obtained from frozen sections are obtained from cryostat. Right answer option दोन, क्रोस्टॅट. क्रोस्टॅट हे एक विशेष उपकरण आहे मित्रांनो, जे थंड तापमानात ऊतकांचं स्लाइस तयार करतं. हे त्वरित निदानासाठी उपयोगी आहे. समोरचा प्रश्न मित्रांनो, पुन्हा एकदा आठवण करून देण्याचं हेच कारण आहे, तुमचा स्टडी पूर्णपणे झालेला आहे. झालेला स्टडी तुम्ही सराव करणे गरजेचं आहे आणि सराव केव्हा होणार आहे? ज्यावेळी तुम्ही जास्तीत जास्त एमसीक्यू सॉल्व्ह कराल. आणि त्यासाठी आपण टेक्निकल एक हजार क्वेश्चन्स घेऊन आलेलो आहे, परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्वाचे. त्यासाठी अठ्ठ्याण्णव तेवीस त्र्याण्णव अठरा सत्तावीस या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा आणि फक्त आणि फक्त सेव्हन्टी नाईन रुपीजमध्ये हा प्रश्नसंच घ्या. एक्झाम ओरिएंटेड क्वेश्चन्स आहेत. आता पहा, the most common staining technique used in cytology is Papanicolaou stain. Right answer option दोन, पॅपानिकोलाउ स्टेन. ओके, तर पॅप्समियर ही स्त्री रोगातील सायटोलॉजिकल तपासणीसाठी सर्वात जास्त वापरली जाते, विशेषतः सर्व्हिकल कॅन्सरच्या स्क्रीनिंगसाठी. समोरचा प्रश्न, Triple sugar iron T S I agar contains glucose, lactose, sucrose. Right answer option तीन, glucose, lactose, sucrose. T S I triple sugar iron test मधून जीवाणूची शर्करा आणि एच टू एस निर्मिती तपासली जाते. समोरचा प्रश्न, Blood agar is enriched media. Right answer option एक, एनरिच्ड मीडिया. ब्लड अगरमध्ये रक्ताचा वापर केल्यामुळे ती एनरिच्ड मीडिया असते. समोरचा प्रश्न, R C M is used for the primary cultivation of Clostridium perfringens. Right answer option दोन, क्लोस्ट्रिडियम पेरफिरेंजन्स. ओके, तर R C M Robertson cooked meat medium. आरसीएमचा full form काय आहे? Robertson cooked meat medium. Okay, तर हे अनएरोबिक जीवाणूंसाठी विशेष मीडिया आहे, उदाहरणार्थ क्लोस्ट्रिडियम स्पेसिससाठी. समोरचा प्रश्न, Elek test is use for the in vitro toxigenicity of Corynebacterium diphtheriae. Right answer option A, Corynebacterium diphtheriae. तर एलेक्स टेस्ट ही डिप्थेरिया टॉक्झिन तयार करणाऱ्या डिप्थेरी स्टेन, कोरियन बॅक्टेरियम डिप्थेरियन स्टेनची ओळख पटवण्यासाठी वापरली जाते. ही एक इन विट्रो इम्युनो डिफ्युजन चाचणी आहे. समोरचा प्रश्न, Which of the following bacteria shows swarming growth? Swarming growth कोणता बॅक्टेरिया शो करतो? प्रोटियस. राईट आन्सर ऑप्शन चार, प्रोटियस. प्रोटियस हे स्वार्मिंग म्हणजे वाढताना प्लेटवर कॉन्सेंट्रिक रिंग्स तयार करणारे जीवाणू आहेत. हे फ्लॅजेलामुळे होणाऱ्या हालचालीमुळे होते. समोरचा प्रश्न, Example of dimorphic fungi. Example of dimorphic fungi is Histoplasma capsulatum. Right answer option दोन, हिस्टोप्लाझ्मा कॅप्सुलॅटम. हे फंगस ट्वेंटी फाय डिग्री सेल्सिअसवर मोल्ड आणि थर्टी सेवन डिग्री सेल्सिअसवर यीस्ट म्हणून वाढतं आणि डायमॉर्फिक फंगाय रेस्पिरेटरी इन्फेक्शन निर्माण करतं. हे देखील तितकंच महत्वाचं आहे. समोरचा प्रश्न, Mantoux test is for the diagnosis of tuberculosis. बऱ्याच वेळा पाहिलेला आहे, व्ही I am P प्रश्न आहे. राईट आन्सर ऑप्शन एक, ट्युबरकुलोसिस. ओके, समोरचा प्रश्न, Negative staining is used for the demonstration of. Negative staining is useful for the demonstration of capsule. Right answer option A, capsule. Negative staining मध्ये बॅकग्राऊंड तपासलं जातं आणि कॅप्सूल स्पष्ट दिसतं. हे कॉन्ट्रास्ट निर्माण करून कॅप्सूलची उपस्थिती दाखवतं. समोरचा प्रश्न, The basic principle behind spectrophotometer is. The basic principle behind spectrophotometer is Beer Lambert law. Right answer option तीन, बियर लॅम्बर्ट लॉ. ओके, तर स्पेक्ट्रोफोटोमेट्रीमध्ये सोल्युशन मधून प्रकाश किती ॲब्सॉर्ब होतो हे मोजलं जातं. हे कॉन्सन्ट्रेशन आणि ॲब्सॉर्बन्सच्या यांच्यातील संबंध दर्शवतं. समोरचा प्रश्न, Which of the following immunoglobulin can cross the placenta? Which of the following immunoglobulin can cross the placenta? Which is I G G? Right answer option एक, I G G. I G G हा एकमेव अँटीबॉडी वर्ग आहे जो प्लॅसेंटा पार करून फेटस मध्ये जातो आणि पॅसिव्ह इम्युनिटी प्रदान करतो. समोरचा प्रश्न, मित्रांनो तुमच्यासाठी एक खुशखबरी आहे. तुमच्या बऱ्याच मित्रांनी आपल्याकडे रिक्वेस्ट केली होती की sir lab technician lab assistant पदासाठी test series full length test series चालू करा आणि त्यासाठी आपण तुमच्यासाठी फुल लेंथ टेस्ट सिरीज चालू केलेले. त्यामध्ये चार क्वेश्चन, चार टेस्ट तुम्हाला मिळतील, पीडीएफ स्वरूपात असतील आणि त्या चारही टेस्टचं फुल एक्सप्लेनेशन तुम्हाला मिळणार आहे. फुल एक्सप्लेनेशन म्हणजे एबीसीडी पॅटर्न, जसा तुमचा टीसीएस पॅटर्न आहे सध्या, त्याच टीसीएस पॅटर्न नुसार तुम्हाला ए बी सी डी आणि ई अशा पॅटर्ननुसार तुम्हाला त्या टेस्ट मिळणार आहेत. प्रत्येक टेस्ट म्हणजे group A, group B, group C, group D आणि ग्रुप ई अशा पद्धतीच्या त्या टेस्ट आहेत. त्यामध्ये G K, English, Marathi, maths, reasoning आणि जो टेक्निकल सिलेबस आहे तो आपण त्यामध्ये कव्हर केलेला आहे. जे टी सी एसचे पी वाय क्यू आहेत, म्हणजे आत्ताचेच नवी मुंबईची महानगरपालिकेची जी भरती झाली होती आणि यापूर्वीच्या ज्या भरती झाल्या होत्या त्याच्या क्वेश्चन्स पेपर्सवर आधारित ही टेस्ट आहे. एक्झाम ओरिएंटेड आहे. जर ती तुम्हाला हवी असेल तर अठ्ठ्याण्णव तेवीस त्र्याण्णव अठरा सत्तावीस या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे आणि फक्त आणि फक्त नाईन्टी नाईन रुपीजमध्ये या टेस्ट तुम्हाला मिळणार आहेत. त्यामुळे या टेस्ट आत्ताच घ्या, परीक्षेच्या दृष्टीने फायद्याच्या आहेत. आता पहा, Negri bodies are demonstrated for the diagnosis of rabies. Right answer option चार, रेबीज. रेबीज व्हायरसच्या संक्रमणानंतर नेग्री बॉडीज म्हणजे इन्क्लुजन बॉडीज, इन्क्लुजन बॉडीज मेंदूतील ज्या नर्व सेल्स आहेत मित्रांनो, नर्व सेल्स नर्व सेल्स मध्ये आढळतात. ओके, समोरचा प्रश्न, Electrophoretic separation of major proteins is known as Western blotting. Right answer option एक, वेस्टर्न ब्लोटिंग. वेस्टर्न ब्लोटिंग ही प्रोटीनची इलेक्ट्रोफोरेटिक सेपरेशन आणि आयडेंटिफिकेशन करण्याची पद्धत आहे. समोरचा प्रश्न, Which of the following is non nucleic acid based diagnostic method? तर ती आहे G L C. Right answer option चार, जीएलसी. जीएलसी म्हणजे gas liquid gas liquid chromatography ही केमिकल कंपाऊंड अनालिसिस साठी वापरली जाते, हे लक्षात घ्या. समोरचा प्रश्न, Monoclonal antibodies are produced from monoclonal antibodies are produced from hybridoma cells. Right answer option तीन, hybridoma cells. Okay, monoclonal antibodies तयार करण्यासाठी बी लिम्फोसाइट आणि मायलोमा सेल याचं फ्युजन करून हायब्रिडोमा तयार केले जातात. समोरचा प्रश्न, Which of the following is not an automated culture system? Automated culture system कोणती नाही? तर ती नाही Castaneda method. Right answer option चार, कॅस्टेनेडा मेथड. कॅस्टेनेडा ही ट्रॅडिशनल बायफेजिक ब्लड कल्चर पद्धत आहे आणि इतर तीन आधुनिक फुल्ली ऑटोमेटेड सिस्टीम्स आहेत. समोरचा प्रश्न, Osmotic fragility test is used for the diagnosis of osmotic fragility test is used for the diagnosis of spherocytosis. Right answer option तीन, स्फेरोसायटोसिस. या टेस्टमध्ये आरबीसीज हायपोटोनिक सलाईन मधून ठेवून त्यांची फ्रॅजिलिटी पाहिली जाते. आरबीसीज हायपोटोनिक सलाईन मध्ये ठेवून त्याची फ्रॅजिलिटी, ओके, फ्रॅजिलिटी पाहिली जाते. आणि स्फेरोसायटोसिस यामध्ये आरबीसी सहज फुटतात. समोरचा प्रश्न, Hemolytic disease of newborn is due to R H incompatibility. Right answer option दोन, R H incompatibility. R H negative आई आणि आर एच पॉझिटिव्ह बाळ असल्यास अँटीबॉडीज तयार होतात. हे फेटल आरबीसीज वर हल्ला करून ॲनिमिया निर्माण करतात. समोरचा प्रश्न, Biuret method is used for the determination of Biuret method is used for determination of protein. Right answer option एक, प्रोटीन. ब्युरेट रिएजंट मधील कॉपर आयन्स प्रोटीन मधील पेप्टाइड बॉन्डशी रिॲक्शन करून व्हायलेट कलर तयार करतात. हे कोलोरिमॅट्रिक प्रोटीन एस्टिमेशन साठी वापरलं जातं. समोरचा प्रश्न, Which of the following is an example of enrichment media? Enrichment मीडियाचं example आहे selenite F broth. Right answer option चार, selenite F broth. Selenite F broth हे सॅल्मोनेला वंशातील जीवाणूंसाठी एनरिचमेंट मीडिया आहे. स्टूल कल्चरमध्ये त्याचा वापर केला जातो. समोरचा प्रश्न, Name the parasite causing malaria. Malaria causing parasite कोणता आहे? Plasmodium vivax. Right answer option एक, प्लाझ्मोडियम वायवॅक्स. मलेरिया हा आजार प्लाझ्मोडियम प्रजातीमुळे होतो. प्लाझ्मोडियम वायवॅक्स हे भारतात सामान्यतः आढळणारी स्पेशीज आहे. समोरचा प्रश्न, Which of the following antibody can cross the placenta? आपण पाहिले I G G. Right answer option चार, आयजीजी. पुढे पाहू, आयजीजी हे एकमेव इम्युनोग्लोब्युलिन आहे जे प्लॅसेंटा बॅरियर पार करून गर्भाला प्रोटेक्शन देतं. पुढे पाहूया, Which of the following is a R B C diluting fluid? R B C diluting fluid आहे Dassies fluid. Right answer option तीन, डेसीज फ्लुइड. आरबीसी काउंट करण्यासाठी डेसीज फ्लुइड वापरलं जातं कारण ते आरबीसी ला चांगलं प्रिझर्व करतं. बरोबर. पुढे पाहूया, Bacteria which require oxygen for their growth is bacteria which require oxygen for their growth is aerobic bacteria. Right answer option एक, एरोबिक बॅक्टेरिया. एरोबिक बॅक्टेरियांना ऑक्सिजनची आवश्यकता असते. मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युलोसिस हे त्याचं उदाहरण आहे.
मायकोबॅक्टेरियम ट्युबरकुलोसिस हे त्याचे उदाहरण आहे. ओके, तर मित्रांनो आतापर्यंत जे काही प्रश्न आपण पाहिलेले आहेत त्या प्रश्नापैकी काही प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे, त्याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, route of transmission of hepatitis A virus is by. Full detail मध्ये पाहिलेला प्रश्न आहे, आन्सर कमेंट करा. Route of transmission of hepatitis A virus is by, answer comment करा. तुमच्यासाठीचा समोरचा प्रश्न, which of the following is an example of enrichment media. हा देखील फुल डिटेल मध्ये पाहिलेला प्रश्न आहे, आन्सर करायचाच आहे कमेंटमध्ये. Which of the following is an example of enrichment media, answer comment करा. ओके, तर मित्रांनो तुम्हाला पुन्हा एकदा आठवण करून देतो, तुमच्या येणाऱ्या लॅब टेक्निशियन Lab Assistant पदासाठी आपण एक हजार टेक्निकल पीवायक्यू क्वेश्चन्सचा प्रश्नसंच घेऊन आलेलो आहे. यामध्ये तुम्हाला एक हजार टेक्निकल क्वेश्चन्स भेटणार आहेत, जे तुमचे टीसीएसच्या ओल्ड एक्झाम्स आहेत, तसेच ज्या लॅब टेक्निशियन लॅब असिस्टंटच्या ओल्ड क्वेश्चन पेपर्स आहेत त्या क्वेश्चन्स पेपर्स मधून हे प्रश्न घेतलेले आहेत. त्यामुळे तुम्ही पहा, जेवढं एमसीक्यू सॉल्व्ह कराल तेवढाच परीक्षेमध्ये तुम्हाला फायदा होणार आहे. त्यामुळे आत्ताच हा एक हजार टेक्निकल पीवायक्यू क्वेश्चनचा प्रश्नसंच घ्या आणि त्याचा जास्तीत जास्त सराव करा. म्हणजे जरी डायरेक्ट क्वेश्चन नाही आला तरी त्या ऑप्शन्सने तुम्हाला ते क्वेश्चन्स क्रॅक करता येतो, हे लक्षात घ्या. त्यामुळं एमसीक्यू सॉल्व्ह करण्याची हाच एक तुम्हाला ऍडव्हान्टेज आहे आणि तो तुम्ही घ्या. आणि त्यासाठी तुम्हाला अठ्ठ्याण्णव तेवीस त्र्याण्णव अठरा सत्तावीस या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे आणि फक्त आणि फक्त सेव्हन्टी नाईन रुपीज मध्ये हा प्रश्नसंच तुम्हाला मिळणार आहे. ओके, तर आत्ताच हा प्रश्नसंच घ्या आणि आपल्या अभ्यासाला एक वेगळी दिशा द्या. त्यासोबत मित्रांनो तुमच्यासाठी आपण एक टेस्ट सिरीज देखील घेऊन आलोय. ओके, टेस्ट सिरीज आहे, टीसीएस पॅटर्न नुसार टेस्ट आहेत, A B C D, okay, A B C D E असा पॅटर्न आहे आणि यामध्ये चार टेस्ट मिळणार आहेत, फुल लेंथ टेस्ट आहेत आणि या चार टेस्ट तुम्हाला फक्त आणि फक्त नाईन्टी नाईन रुपीज मध्ये मिळणार आहेत. ओके, आणि हे जे एक हजार टेक्निकल क्वेश्चन्स आहेत यामधील एकही प्रश्न तुम्हाला या चार टेस्टमध्ये मिळणार नाहीत. यामध्ये फुल नवीन क्वेश्चन्स तुमच्यासाठी आपण ठेवलेले आहेत, म्हणजे रिपीट होऊ नयेत हा त्यामागचा उद्देश आहे. कारण एक हजार क्वेश्चनचा तर तुम्ही स्टडी करताय, मग त्या ते सोडून आपण नवीन जे क्वेश्चन्स आहेत ते या टेस्टमध्ये ऍड केले. चार टेस्ट आहेत, चारशे क्वेश्चन्स आहेत, दोनशे मार्कांसाठी एक क्वेश्चन पेपर. त्यामुळे आत्ताच या टेस्ट घ्या, परीक्षेच्या दृष्टीने फायद्याचे आहेत. ओके, तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या येणाऱ्या DMER पदभरती दोन हजार पंचवीस वर फोकस करून DMER मध्ये जे लॅब टेक्निशियन आणि लॅब असिस्टंट पद आहे त्या पदासाठी आवश्यक असणारे टेक्निकल पीवायक्यू क्वेश्चन्स आपण पाहिलेले आहेत, तांत्रिक पीवायक्यू प्रश्न आपण पाहिलेले आहेत. हे सर्व प्रश्न आपण टीसीएस पॅटर्ननुसार पाहिलेले आहेत. हे सर्व टीसीएस पीवायक्यू आहेत, हे सर्व टीसीएस प्रिव्हियस क्वेश्चन्स आहेत. त्यामुळे तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये या व्हिडिओमधील चार ते पाच प्रश्न तुम्हाला नक्कीच दिसणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त वेळा रिवाइज करा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी दहा मित्रांसोबत शेअर करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तर या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.